पेल्हारमधील आदिवासींचा मतदानावर बहिष्कार. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. palghar जिल्हा हा आदिवासी जिल्हा म्हणून शासनाने घोषित केला आहे, परंतु याच आदिवासी जिल्ह्यातील महापालिका क्षेत्रातील आदिवासी पाडे नागरी सोयीसुविधांपासून वंचित आहेत. महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट आणि लुटारू कारभारामुळे प्रचंड व्यथित आहेत. बेकायदा बांधकामांमुळे आदिवासींचे जगणे कठीण झाले आहे. अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले हे बेकायदा बांधकाम माफियांचे सरदार बनून त्यांना संरक्षण देत आहेत. पेल्हारमध्ये अनेक पाड्यांवर पिण्याच्या पाण्याची सोय नाही. त्यामध्ये मुख्यत्वे गडघापाडा, डोंगरीपाडा, वनोठापाडा, पळशाचा पाडा, डोंगरपाडा या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी आदिवासी बांधवांना वणवण करत फिरावं लागत आहे. त्याचबरोबर इतर पाड्यांमध्ये एक दिवस आड किंवा 2 दिवस आड आणि तेही खूप कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. महापालिकेची स्थापना होऊन सुमारे 15 वर्ष झाली, परंतु महापालिकेचा जो विकास आहे तो विकास खरंच आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचला का? आदिवासी पाड्यांवरती मुख्य रस्त्याला जोडणारे जोड रस्तेच नाहीत. अखेरीस पेल्हारमधील आदिवासींनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. त्या संबंधातील तपशील पाहू. पेल्हार परिसरात बेकायदा बांधकाम माफियांनी तबेला चालवणाऱ्या मालकांनी संपूर्ण पेल्हारमधील आदिवासी पाड्यांना दुर्गंधीच्या खाईत लोटले आहे. पेल्हार नदी जी पेल्हार धरणाच्या पायथ्यापासून निघते त्या ठिकाणी नदीचे पात्र 70 ते 80 मीटरचे आहे, परंतु पुढे बांधकाम माफियांनी नदीचे पात्र 4 ते 5 मीटरपर्यंत सिमेंट कॉन्क्रीटच्या भिंतींमध्ये बंदिस्त केले आहे. पेल्हार गावची लोकसंख्या ही 25,000च्या वर आहे, परंतु या 20 ते 25,000 लोकसंख्येमागे पेल्हारमध्ये महापालिकेची निशुल्क अशी साधारणतः 4 शौचालये आहेत. त्यामध्ये सुद्धा पाण्याची वाणवा आहे. इतर ठिकाणाहून पेल्हारमध्ये आलेले विकासक भूमाफिया यांनी स्वतःचा विकास करता करता गावातील नैसर्गिक नाले, ज्यांचं क्षेत्र प्रशस्त होतं, ते सध्या 5 फूट 10 फुटावर आणून सोडलेलं आहे. परिणामी पावसाचे पाणी, त्याबरोबर धरणातून ओव्हरफ्लो झाल्यानंतर निघणारं पाणी हे या नाल्यातून जात असताना पाणी जाण्यासाठी मार्ग अरुंद पडत असल्यामुळे हे पाणी लोकांच्या घरामध्ये शिरते आणि पावसाळ्यात लोकांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. याकडे महापालिका प्रशासन लक्ष देणार का? पेल्हार गावामध्ये मोठ्या प्रमाणावर तबेले आहेत. या तबेल्यांमधून निघणारे शेण, मलमूत्र हे घरांच्या आजूबाजूला पसरवून सुकवले जाते आणि त्याच्यातून काही लोक मुबलक असे पैसे देखील कमवत आहेत. परंतु त्यांनी सुकत घातलेल्या या शेणावर मोठ्या प्रमाणावर डासांची निर्मिती होते, मच्छर तयार होते, माशा येतात आणि याच माशा येथील रहिवाशांच्या जेवणामध्ये, घरामध्ये, कपड्यांवर बसून घाण करत असतात.
परिणामी रोगांना आमंत्रण दिले जाते. पेल्हार गावामध्ये भूमाफिया विकासकांनी मोठे मोठे अनधिकृत गाळे, कंपनीज, वेअरहाऊस याची निर्मिती केली आणि या गाळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर मुंबईतील स्क्रॅपचा व्यवसाय करणारे, प्लास्टिक दाण्यांचा व्यवसाय करणारे, केमिकलचा व्यवसाय करणारे असे अनेक प्रकारचे उद्योग व्यवसाय करणाऱ्या लोकांनी या गाळ्यांमध्ये आपले उद्योग थाटले आहेत. या कंपन्यांमधून निघणारा धूर, खराब दूषित पाणी हे कोणतीही प्रक्रिया न करता तसंच सर्रासपणे नैसर्गिक नाल्यांमध्ये सोडलं जात आहे. आजूबाजूच्या विहिरीतील पाणी हे पूर्णपणे खराब झालेलं आहे. संध्याकाळच्या वेळी घरांच्या आजूबाजूला, घरांच्या छतापासून काही अंतरावर पूर्णपणे धुराचा एक थर तयार झालेला असतो आणि या विषारी धुरामुळे परिसरातील नागरिकांना श्वसनाचा त्रास देखील सहन करावा लागत आहे. पेल्हारमध्ये एक मोठं धरण आहे. त्या धरणाचं पाणी नायगाव, नवघर, माणिकपूर, vasai गाव या परिसरात दिले जाते, परंतु तेच पाणी गावातील स्थानिकांना मुबलक प्रमाणात दिले जात नाही. हा खरंच विकास आहे की आदिवासींना, स्थानिक भूमिपुत्रांना उद्ध्वस्त करण्याचा एक डाव आहे? कोरड पडली घशाला, धरण मात्र आमच्या उशाला, अशा भावना स्थानिक आदिवासींकडून व्यक्त केल्या जात आहेत. पेल्हारमधील तरुण मुलांनी, महिलांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेतली आहे. तसे राज्य निवडणूक आयोगापासून जिल्हाधिकारी palghar, तहसीलदार vasai इथपर्यंतच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी लेखी कळवले आहे. महापालिकेचे सहाय्यक आयुक्त गणेश पाटील यांनी पेल्हारमधील आदिवासी समाजातील तरुणांसोबत बैठक करण्याचा आग्रह करत आहेत, परंतु अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले यांनीच पेल्हारमधील बेकायदा बांधकामांना अभय दिले आहे. तर पालिकेच्या अधिकाऱ्यांशी कोणत्या विश्वासाने चर्चा करायची असा मुद्दा पेल्हारमधील आदिवासींकडून उपस्थित होत आहे. यावरील तुमचं मत कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.